आता येते हो, येते आता. आले, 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 आले. आय हाय, कहाँ जा रही जानेमन?
मेले हो, तुम्हाला काही काम नाहीत का? येणाऱ्या जाणाऱ्या पोरीची छेड काढता, हा? नहीं ना, कुछ काम धंधा नहीं है ना, तुम कुछ काम पे लगा दो ना, जानेमन. लय जोरात पळाली गड्या. आली, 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 इकून आली, आली.
हा, मला तर दिसेना नाही.
अरे माकड तोंड्या, इकून आली ना तुझ्या पाठीमागून.
हो, तुमचा नंबर मिळेल का? Mobile number, WhatsApp number.
इथून तर जाणं येणं बी अवघड झालं. हे टुकार थुतरा तोंडाचे रोज इथं उभं राहून छेड काढतात, मेले कुठले. बापरे, काय सुंदर पोरगी, कोई हमें भी पटा लो.
अरे काय परदेशातले काय रे? लयच गोरी पान ना, लयच बाबा, लयच गोरी पान ना.
हॅलो, नाव काय आपलं?
ए वानेर तोंडे हो, तुम्हाला काय करायचं? नाव काय आपलं, गाव काय आपलं? ओ मॅडम, भाई संग पंगा नाही घ्यायचा. हा, भाई लय मोठे डॉन आहे.
धर रे, धर बरं, घे गाडी आण बरं. तायडे, काय झालं का? काय करायचं इथं? ए बाबा, किती वेळच्या घरी वाट पाहायला लागले, हा? कोण येत आहे?
हे विनाकारण माझी छेड काढायला लागली हे.
पण त्या पाय बरं याच्याकडे, ये बरं इकडे जरासं. अबे माकड तोंड झिलप्या थुतराचे हो. हा, काय कामधंदे नाहीत का? हा? तुमच्यासारख्या मूर्खामुळे मुलीचं फिरणं अवघड होऊन बसलं. हा, चौकात आपले टपोरी गोळा करता आपले आणि पोरीची छेड काढता, लाज वाटत नाही का रे झिंगुट्या थुतराच्या? चार केस नाही टकोऱ्यावर, दिसाय पाहावं तर झिंगुट्यासारखा दिसाय लागलास. हा, छेड काढता का मुलीची?
मी जातो रे बा पळून.
का रे, फुगा पाडला आपला केसाचा वानेर तोंड्या? हा, सांग का तुला कसं असतं ते मुलीची छेड काढणं? हा, अरे बाई, मुलीची, महिलांची इज्जत करायला शिका जरा. आपल्या घरात आई असते, बहीण असते. हा, आपण त्यांची कशी इज्जत करतो? लाज वाटायला पाहिजे. काढशील का पुन्हा छेड? सनकारी तोंडाच्या, नुसता धक्का दिला तर चारदा मागं पुढे झाला. हा? पुन्हा जाय वाटे तू एखाद्या मुलीच्या. दादा, माफ करा, इथून पुढे नाही कोण्याच मुलीची छेड काढणार नाही. प्रत्येक मुलीला, महिलेला मी माझी आई बहीण समजेल. माफ करा दादा. चल पळ, पळ लवकर. ए झिंगुट्या थुतराच्या, तुला वेगळ्या वेगळ्या भाषा सांगा लागते का? हा, वानेर तोंड्या.
दादा, माफ करा, पण मी तुम्हाला ओळखलं नाही.
अहो ताई, मला माफ करा, मी तुम्हाला ओळखत नाही, परंतु त्या तुकार पोराच्या तावडीतून सोडवण्यासाठी मी तुम्हाला माझी बहीण असल्याचं मला नाटक करावं लागलं. हा.
दादा, खरंच तुमचे विचार किती चांगले आहेत. खरंच प्रत्येक मुलानं, प्रत्येक पुरुषानं जर महिलेचा सन्मान केला, आपली बहीण समजली, आपली आई समजली, तर खरंच कोणत्याही मुलीला एकटं घराबाहेर पडण्याची कधीच भीती वाटणार नाही दादा. दादा, thank you हां.
अहो ताई, thank you काय म्हणता, ते माझं कर्तव्य होतं. मी झालं, हे आमचा मित्र बंटी झालं, प्रत्येक मुलीला आम्ही बहीण समजत असतो, माय बहीण समजत असतो. प्रत्येक महिलेची, प्रत्येक मुलीची आम्ही इज्जत करत असतो आणि ते प्रत्येकानं करायला पाहिजे, तरच मुलगी, आई, बहीण रस्त्यावर कुठेही सुरक्षित राहील.
खरंच तुमचं वय कमी आहे, परंतु तुमचे विचार खूप खूप श्रेष्ठ आहेत. Thank you again हा. दादा, येते हा.
त्याला आणखीन दोन चार झोडपे द्या असते का? त्याला काय झोडपे देतं, नुसतं लोटलं की तीन पलट्या खाल्ल्या का? बहिणीची इज्जत करा, तिला सन्मान द्या, मग काय फरक पडतो बहीण आपली असली काय किंवा दुसऱ्याची. हा, तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. धन्यवाद. आणि हो, काही सूचना असतील तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, किंवा तुम्हालाही काही असे तुमच्याही शाळेतले काही किस्से असतील तर आम्हाला नक्की पाठवा. आणि आमचे व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.